तर नमस्कार, मीच आहे प्रथमेश आणि तुम्ही पाहत आहात JOBS आणि बरंच काही. मित्रांनो, आज तुम्हाला सरळ सोप्या पद्धतीने लाडक्या बहीण योजनेची ekyc कशी करायची त्याबाबत सविस्तर माहिती सांगणार आहे. बऱ्याचशा लाडक्या बहिणींना ekyc करताना खूप सारे प्रॉब्लेम्स येत आहे, खूप सारे एरर्स येत आहे. त्या सर्व एररबद्दल आज सविस्तर माहिती सांगणार आहे आणि ekyc कशी करायची तुम्हाला लाईव्ह प्रूफ मी दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रोज अशाच नवीन नवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचवले जातील. तर चला बघूया.
तर ekyc करण्यासाठी मित्रांनो तुम्हाला लाडकी बहीण महाराष्ट्र गव्हर्नमेंटची जी काही ऑफिशियल वेबसाईट असणार आहे त्या वेबसाईटवरती यायचं आहे. ही जी वेबसाईट असणार आहे मित्रांनो आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करून देतो, तिथे जाऊन तुम्ही या वेबसाईटवरती या. वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला इथे जे काही दिसत आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना लाभार्थी ekyc प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा. तुम्हाला येथे क्लिक करा, जिथे लिहिले आहे तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक असा इंटरफेस येईल. यामध्ये तुम्हाला तुमच्या ज्या लाडक्या बहिणीचा ekyc करायचा आहे त्यांचा आधार नंबर आहे तो तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर इथे टाकल्यानंतर हा जो काही इथे कॅप्चा दिला आहे हा कॅप्चा तुम्हाला इथे भरायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर मित्रांनो इथे खाली बघा मी सहमत आहे असा एक ऑप्शन आहे, या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचे आहे.
त्यानंतर खाली ओ टी पी पाठवा या बटनावरती क्लिक करा. त्यानंतर क्लिक केल्यानंतर तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबर म्हणजे ज्यांचा कोणाचा तुम्ही आधार नंबर इथे टाकला आहे त्यांच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती सहा अंकी ओ टी पी येईल. ओ टी पी आल्यानंतर तुम्हाला ओ टी पी टाकून खाली सबमिट करावरती क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस येणार आहे. या इंटरफेसमध्ये बघा, प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी तुमच्या वडिलांचा किंवा पतीची माहिती द्या अशी माहिती तुम्हाला येईल. अशी माहिती आल्यानंतर स्क्रीनवरती तुम्ही कुठेही टच करा. त्यानंतर तुम्हाला
काही लाडकी बहीण असेल ती त्यांच्या वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक मेन्शन करायचा आहे. म्हणजे तुमच्या आधार कार्डवरती जर तुमच्या पतीचं नाव असेल तर तुम्ही तुमचा आधार क्रमांक टाका, जर वडिलांचे नाव असेल तर तुम्हाला वडिलांचा आधार क्रमांक इथे टाकायचा आहे. आधार क्रमांक टाकल्यानंतर सेम प्रोसेस करायची आहे. तुम्हाला इथे कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर खाली इथे मी सहमत आहे वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ओ टी पी पाठवावरती तुम्ही इथे क्लिक करायचे आहे. ओ टी पी पाठवल्यानंतर तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे आणि सबमिट बटनावरती क्लिक करा. त्यानंतर वडिलांचा किंवा पतीचा ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला असा काही इंटरफेस येईल. या इंटरफेसमध्ये तुम्हाला वडिलांचे नाव जे काही असणार आहे किंवा पतीचं नाव ते ऑलरेडी यामध्ये येऊन जाईल. त्यानंतर इथे तुम्हाला निवडायचं आहे माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित व कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग किंवा उपक्रम मंडळ भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्ती निवृत्ती वेतन घेत नाहीत, तर तुम्ही तुम्हाला इथे होय हा ऑप्शन निवडायचा आहे. हा महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो, होय हा ऑप्शन इथे तुम्हाला निवडायचा आहे. त्यानंतर तुमचा जात प्रवर्ग, जी काही तुमची जात असणार आहे त्यानुसार तुम्हाला तुमची जात निवडायची आहे.
त्यानंतर इथे दुसरा जो प्रश्न असणार आहे तो असणार आहे, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे. इथे सुद्धा तुम्हाला होय हा ऑप्शनच निवडायचा आहे. ही एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला दोन्ही ठिकाणी होय हा ऑप्शनच निवडायचा आहे. त्यानंतर दोन्ही ठिकाणी होय हे सिलेक्ट केल्यानंतर इथे बघू शकता, उपरोक्त अनुक्रमांक एक व दोन मध्ये देण्यात आलेली माहिती खरी असून खोटी आढळल्यास खोटी माहिती दिल्याप्रकरणी सक्त कारवाईस पात्र राहील. इथे तुम्हाला हा जो काही स्क्वेअर दिसतोय, छोटासा स्क्वेअर, यामध्ये तुम्हाला इथे टिक करायचा आहे. इथे टिक केल्यानंतर खाली सबमिट करा या बटनावरती क्लिक करा. सबमिट करा या बटनावरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता तुमच्या केवायसी बद्दल स्टेटस आला आहे. तुमची ekyc पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे. इतकी मित्रांनो सरळ आणि सोपी पद्धत आहे. मोबाईलवरूनच तुम्ही घर बसल्या ही ekyc complete करू शकता. अशा रीती तुमची सक्सेसफुली ekyc होणार आहे. मित्रांनो, यामध्ये आता येणारे एररबद्दल बोलतो. यामध्ये जे काही एरर येतात त्यासाठी मित्रांनो काय होतं, महाराष्ट्रामधून बरेचसे लोक एका टायमाला ॲट अ टाइम यासाठी ekyc साठी प्रयत्न करत असतात. त्याच्यामुळे नेटवर्क इश्यूमुळे तुमची ekyc complete होत नाही. तर ekyc तुम्हाला करण्यासाठी चांगला टाइम असेल रात्रीचा टाइम. तुम्ही बारा नंतर किंवा अकरा, बारा, एक या दरम्यान जर तुम्ही ekyc केली तर तुमची ekyc पूर्ण होण्याची, सक्सेसफुल होण्याची चान्सेस यासाठी जास्त असतात. त्याचमुळे तुम्ही ekyc रात्रीच्या टायमाला करा. जर तुम्ही रात्रीच्या टायमाला ekyc केली तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचे असे एरर यामध्ये येणार नाहीत. तर अशा प्रकारे आज आपण सविस्तर बघितलेलं आहे की ekyc कशी करायची. तर याबाबत काहीही डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा किंवा तुम्हाला ekyc मध्ये काही मदत हवी असेल तरी सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.